श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आबाची बैल बाबाची गाडी हाणतोय सुका अन सोडतोय तुका, अशी गत के एम हायस्कूलचे संचालक मंडळाचे आणि शाळेच्या अवस्थेची आहे. जतमध्ये के एम हायस्कूलमध्ये बोगस शिक्षकांची भरती. जतमधील पीपल्स एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या के एम हायस्कूलमध्ये बोगस संचालक मंडळाने नोकर भरतीचा घाट घातला असून या संदर्भात संस्थेचे सचिव संचालक संतोष पट्टणशेट्टी यांनी धर्मादाय आयुक्त, जिल्हाधिकारी तसेच शिक्षण उपसंचालक यांच्याकडे लेखी तक्रार केलेली आहे. संस्थेचे जे संचालक मंडळ सध्या अस्तित्वात असून ते बेकायदेशीर आहे. संस्थेचे अध्यक्ष व सचिव हे पूर्णपणे बोगस असून त्यांनी शिक्षक व कर्मचारी भरतीची खोटी जाहिरात देऊन दिशाभूल केलेली आहे. त्यामुळे संभाव्य उमेदवारांची मोठी आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे, असे संतोष पट्टणशेट्टी यांनी यावेळी बोलताना सांगितले.
The people's education society Jat संचलित KM school and junior college Jat या संस्थेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि सचिव म्हणून जे आता जाहिरात, बोगस जाहिरात काढलेले आहेत, हे आता मंजूर PTRच नाही, हे अद्ययावत कुठल्याही ह्याच्याकडून त्यांना मंजुरीच नसताना जाहिरात काढून बोगस संचालक मंडळ उमेदवारांचे इंटरव्ह्यू घ्यायचे आणि त्यांना आर्थिक व्यवहार करायचा आणि त्यांना नोकरी घेतो म्हणून आमिष दाखवायचे, असे करून त्यांचे आता आर्थिक फसवणूक करतायत. त्यामुळे आज मी स्पष्ट सगळ्यांना विनंती करतो आणि जाहीर करतो, आज अखेर जे जाहिरात काढले ते बोगस संचालक सचिव जे म्हणतात त्यांनी कुठेही त्यांचा मंजूर PTRच नाही आहे आणि याबद्दल सगळ्यांनी काळजी घ्यावी. याबद्दल मी धर्मादाय आयुक्त सांगली, धर्मादाय आयुक्त कोल्हापूर याच्यामध्ये आपले हे न्यायप्रविष्ट आहेत, मुंबई हायकोर्टात न्यायप्रविष्ट आहेत. तसेच मी आजच्या ह्या जाहिरातीबद्दल कलेक्टर यांना तक्रार केलेली आहे, उपसंचालक विभाग कोल्हापूर इथेही तक्रार केलेली आहे आणि त्या तक्राराला उत्तर आपल्याला उपसंचालकांनी स्पष्ट दिलेले आहेत. कोणतेही पदभरती करू नये, पदभरती केल्यास प्रस्ताव दाखल करून घेणार नाही असे स्पष्ट पत्र दिले आहेत. ते पत्र देखील आपल्याकडे आहे. असे असताना आपण कोणीही आमिषाला बळी पडू नका, एवढी ही माझी कळकळीची विनंती.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.